श्री स्वामी समर्थ. उन्हाळी वाळवणामधला चौथा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे उपवासाची चकली. आता ही चकली बनवण्यासाठी आपल्याला फक्त 2 साहित्य लागणार आहेत आणि 2 साहित्यांमध्ये एकदम मस्त अशी ही चकली आहे ती तयार होते. आता ही चकली आहे ती तुम्ही एकदा बनवलीत की वर्षभर केव्हाही तळून खाऊ शकते. पण ही चकली आहे ती कशी परफेक्ट प्रमाणामध्ये बनवायची किंवा मग साहित्य आहे ते कोणतं घ्यायचं आणि योग्य प्रमाणामध्ये कसं घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आता ही जी चकली आहे ती एकदम मस्त खुसखुशीत टेस्टी आणि तेवढीच सोपी रेसिपी आहे. फक्त 2 साहित्यांमध्ये इझिली तुम्ही 2-4 किलोच्या सुद्धा एकटं माणूस बनवू शकताय, एवढीही भारी रेसिपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघितलेलंच असाल की ती मस्त अशी ही तळल्याच्या नंतर खुसखुशीत चकली झालेली आहे आणि तुम्ही ह्याला एकदा उन्हामध्ये वाळवून ठेवलीत की वर्षभर अजिबात ती नरम पडणार नाही, खराब होणार नाही, बुरशीसुद्धा येणार नाही, तशीच्या तशी वर्षभर राहते. जेव्हा उपवास असेल किंवा मग तुम्हाला असंच काहीतरी खाण्याची इच्छा होत असेल तेव्हा ही चकली तळून तुम्ही खाऊ शकते. उपवासाच्या टायमाला आपण काय करतो, खिचडी बनवतो किंवा मग साबुदाण्याचा काहीतरी पदार्थ बनवतो. त्यावेळी जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल किंवा मग तेच तेच खाऊन जर कंटाळलेला असाल तर पटकन ही चकली घ्यायची वाळवलेली आणि तळून पटकन खाऊ शकताय. एवढीही भारी रेसिपी आहे आणि बनवायला देखील तेवढीच सोपी आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला वाळवणातील उपवासाची चकली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणे. तर साबुदाणे कोणते घ्यायचे, तर तुम्ही कोणतेही साबुदाणे घेऊ शकता. जसं की जो मोठा किंवा मग बारीक साबुदाणा असतो तो तुम्ही इथे कोणताही वापरू शकता. माझ्याकडे हा मोठावाला साबुदाणा होता तर तोच मी घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ असा मी एकदा साफ करून घेतलेला आहे, जेणेकरून त्यामध्ये जर थोडीशी घाण वगैरे असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर याला स्वच्छ असा 2-3 पाण्यातून धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुतला की त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आहे ते साबुदाणा व्यवस्थित बुडेल किंवा मग थोडंसं जास्त पाणी टाकलं तरीसुद्धा जमू शकते, पण कमी पाणी आपल्याला अजिबात यामध्ये टाकायचं नाहीये. चला साबुदाणा आहे तो आपल्याला 5-6 तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवलात तरीसुद्धा जमू शकते. तर मग बघू शकते 5-6 तासानंतर मस्त असा साबुदाणा आहे तो फुलून तयार झालेला आहे. आता हा साबुदाणा आहे तो साईडला ठेवूया आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 3 बटाटे. जो आपण 1 कप साबुदाणा घेतलेला आहे त्यासाठी इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. जास्त मोठी पण नाही आहेत आणि जास्त छोटी पण नाहीत, मीडियम आकाराची इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. आता त्याला मी उकडून घेतलेला आहे अगोदर आणि उकडल्याच्या नंतर त्याच्यावरची सालं काढून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे किंवा मग खिसून घ्यायचं आहे. असं खिसल्याने काय होतं की साबुदाण्याची चकली पाडताना अजिबात ती चकली आहे ती तुटत नाही, व्यवस्थित अशी पडली जाते. तुम्ही जर स्मॅश करत असाल बटाटा तरीसुद्धा जमू शकते, पण आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की त्यामध्ये अजिबात बटाट्याचा तुकडा राहिला नाही पाहिजे. आता हा बटाटा आहे तो खिसून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. आता इथे मी साबुदाणे आहेत ते असेच टाकलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग थोडंसं स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश केलं तर साबुदाणा तरीसुद्धा जमू शकते. जर तुम्ही बारीकवाला साबुदाणा वापरत असाल तर त्याला मिक्सरमधून किंवा मग स्मॅश करण्याची गरज नाही. चला आता यामध्ये आपण मसाले टाकूया. तर मसाल्यांमध्ये आपण ही आता उपवासाची चकली बनवतोय तर त्यासाठी आपल्याला फक्त यामध्ये जिरे आणि मिरचीची ठेचा टाकायचा आहे. जर तुम्ही जिरे खात नसाल तर फक्त मिरचीचा ठेचा टाका. मिक्सरमधून एकदा मिरची फिरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचे. मी जिरे आणि मिरचीचा इथे दोन्ही मिक्स करून ठेचा बनवलेला आहे. मिक्सरमधून फिरवून घेऊन यामध्ये 2 चमचे एवढा हा ठेचा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा मग चवीनुसार यामध्ये मिरचीचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगलं असं हे आपण जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा आणि बटाटा आहे तो चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. लक्षात घ्यायचं आहे की आपण जेव्हा साबुदाणा आणि बटाटा मिक्स करतो तेव्हा तो साबुदाणा आहे तो चुरला गेला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. व्यवस्थित असा हा साबुदाणा चुरून चुरूनच आपल्याला हे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त असं जसं आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने हे मिश्रण आहे ते मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चकली पाडून घेऊया. तर त्यासाठी जो चकलीचा सोऱ्या असतो तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. चला मिश्रण आहे ते मी भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण याला लगेच चकल्या पाडून घेऊया. तर मग चकल्या पाडण्यासाठी मी इथे कापड अंथरलेलं आहे प्लॅस्टिकचं. आता याला आपल्या प्लॅस्टिकच्या कापडावरतीच पाडून घ्यायच्या आहेत. अजिबात ती कॉटनचा कपडा वगैरे घ्यायचा नाही आहे, नाहीतर चिटकण्याची सुद्धा शक्यता असते. चला आता चकल्या पाडताना तुम्ही बघू शकताय कोणताही प्रॉब्लेम येत नाहीये. झरझर अशा ह्या चकल्या पाडल्या जात आहेत, अजिबात तुटत नाहीयेत किंवा मग मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या चकल्या आहेत त्या कमी जास्त किंवा मग छोट्या मोठ्या आकारामध्ये पाडून घेऊ शकताय. तर मग बघा इथे मी सर्व मिश्रणाच्या छोट्या छोट्या अशा चकल्या पाडून घेतलेल्या आहेत, कारण तळल्याच्या नंतर याची साईज आहे ती थोडीशी वाढते, त्याच कारणाने मी ते ह्या चकल्या आहेत त्या छोट्या छोट्याच पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे किंवा मग आवडीप्रमाणे ह्या चकल्या आहेत त्या पाडून घेऊ शकते.
चला, ह्या चकल्या आहेत त्या मी फॅनखालीच वाळवून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये डायरेक्ट वाळत टाकल्यात तरीसुद्धा जमू शकताय किंवा मग फॅनखाली वाळवून नंतर उन्हामध्ये वाळवल्यात तरीसुद्धा जमू शकते. आता ह्या चकल्या आहेत त्या मी 12-13 तासांसाठी मस्त अशा कडकडीत वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भारी अशी ही चकली आहे ती वाळवून तयार झालेली आहे. ती देखील फॅनखाली, अजिबात याला मी उन्हामध्ये टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त अशी ही कडकडीत ही चकली आहे ती तयार झालेली आहे. आता ह्या चकल्या आहेत त्या आपण तळून बघूया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं. आता चकली किंवा मग उन्हाळी वाळवणातला पदार्थ तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे ते एकदम कडकडीत असं गरम झालं पाहिजे. त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कोणताही पदार्थ टाकायचा आहे आणि तो तळून घ्यायचा आहे. तर मी ते तेल आहे ते कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये ज्या चकल्या आपण वाळवलेल्या त्या टाकलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की ती भारी अशी चकली आहे ती दुप्पट तिप्पट पट्टीने फुलून तयार झालेली आहे आणि एकदम मस्त अशी फुललेली आहे आणि तेवढीच ती खुसखुशीत देखील झालेली आहे. तेलामध्ये टाकताच क्षणाला ही चकली आहे ती फुलून तयार झालेली आहे. चला, अशाच पद्धतीने मी इथे थोड्याशा चकल्या आहेत त्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त अशा ह्या चकल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता ही चकली आहे ती तळल्याच्या नंतर सुद्धा अजिबात ती तेल खात नाही किंवा मग तेलकट राहत नाही आणि तेवढीच ही खुसखुशीत देखील राहते आणि टेस्टी देखील आहे. मस्त आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि ही रेसिपी बनवताना आपण एक सुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाही आहे किंवा मग ही तळल्याच्या नंतर सुद्धा चकली आहे ती तेल खात नाही, तेलकट होत नाही. तर एकदम मस्त अशी उपवासासाठी बेस्ट रेसिपी आहे आणि तुम्ही एकदा बनवून ठेवलीत की कधीही खाऊ शकताय किंवा मग उपवास नसेल तरीसुद्धा तुम्हाला तोंडाला चव नसेल तरीसुद्धा ही चकली आहे ती तुम्ही खाऊ शकताय. चला, आता ही जी चकली आहे ती आपण उपवासाची चकली बनवलेली आहे, तर त्याच कारणाने आपण यामध्ये कोणतेही मसाले ॲड केलेले नाहीत. जर तुम्ही अशीच खाण्यासाठी चकली बनवत असाल तर यामध्ये तीळ, ओवा वगैरे हे सर्व साहित्य आहे ते तुम्ही टाकू शकताय किंवा मग लाल तिखट टाकलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग त्यामध्ये चिल्ली फ्लेक्स टाकले तरीसुद्धा जमू शकते. साध्या सोप्या पद्धतीने वर्षभराच्या साठवणुकीसाठी उपवासाची चकली कशी बनवायची याची आपण रेसिपी सांगितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा मग ही चकली कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि या उन्हाळ्याच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये ही चकलीची रेसिपी आहे ती नक्की ॲड करा. मस्त आहे, झटपट देखील होणारी आहे आणि कमी साहित्यांमध्ये कमी त्रासामध्ये एकदम इझिली तयार होते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडले तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी, जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदर अपलोड केलेल्या आहेतच आणि पुढे देखील करणार आहोत. तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन वाळवणाच्या पदार्थांसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.